नमस्कार मित्रांनो, सुस्वागतम मुरांबा मालिकेच्या आजच्या भागामध्ये पार्वती आजीने रेवासाठी जो हार सिलेक्ट केलेला असतो आणि त्याची ऑर्डर ही ते ज्वेलरी शॉपवाले घरी घेऊन आलेले असतात. तर लगेच पार्वती आजी रेवाच्या हातामध्ये तो हार देते आणि हे माझ्याकडून गिफ्ट असे खुश होऊन तिला सांगते. तर रेवा खुश होऊन तो हार बघते आणि तिला तर खूपच तो हार आवडतो. तेव्हा शशिकांत रेवाला म्हणतो की आवडला ना, आणि तू आम्हाला एक मुलगी म्हणून नातू देणार, त्यामुळे आम्ही तुझ्यावर खूपच खुश आहोत, म्हणून हे गिफ्ट तुला दिले. आणि रेवा लगेच thank you बाबा आणि आजी असे बोलत असते. तेवढ्यात अक्षय बाहेर येतो आणि रेवाला आवाज देतो. रेवा लगेच तो हार अक्षयला दाखवते आणि आपल्या गळ्याला लावून अक्षयला विचारते की कसा आहे. तर अक्षय म्हणतो की खूपच छान. आणि रेवाला म्हणतो की रेवा, मी तयार आहे, आपल्याला तिकडे कुठे बेबी मूनसाठी जायचे होते तिकडे. रेवा तर आणखीनच खुश होते. दरवाजामध्ये असते आणि खुश होऊन ती अक्षयला डन करते. तर अक्षय चोरून तिच्याकडे बघतो आणि रेवा लगेच उठते. तर रमा दरवाजा लावून घेते आणि लगेच अक्षयला मिठी मारत अक्षय मी खूपच खुश आहे म्हणून आनंदाने उड्या मारू लागते. तर अक्षय म्हणतो की अगं हळूच, तू प्रेग्नेंट आहे, अशा उड्या मारू नकोस. तेव्हा शशिकांत लगेच खुश होऊन म्हणतो की आता तर सर्व ग्रह एकदमच जुळून आलेत. रेवा म्हणते की अरे मी प्रेग्नेंट आहे हे समजते, परंतु मी जास्तच आनंदात आहे म्हणून हे असे होते. तेव्हा पार्वती आजी विचारते की अरे तुम्ही कशाबद्दल बोलतात? तेव्हा अक्षय म्हणतो की अगं आजी, ही सतत म्हणायची मला की मला कुठेतरी अक्षय तुझ्याबरोबर फिरण्यासाठी यायचे आणि ही मला म्हटली की कुठे ते बेबी मूनसाठी बाहेर फिरायला जायचे, तेव्हा बाई प्रेग्नेंट असताना फिरायला जायचे असते म्हणून मी हिला फिरायला घेऊन जाणार आहे. तेव्हा पार्वती आजी खुश होऊन अक्षयला व्हेरी गुड बोलते आणि तुझ्या आयुष्यात हा पहिल्यांदा तू योग्य निर्णय आहे. तेव्हा पार्वती आजीसुद्धा खुश होते. तर रेवा तर अक्षयला मिठीच मारत असते. अक्षय म्हणतो की अगं पुरे, बाहेरचे लोक इथे बसलेले आहे, किती प्रेम करशील त्यांच्यासमोर. आणि रेवाला तो बाजूला करतो, शांत हो, तू प्रेग्नेंट आहे, इतक्या उड्या मारू नको असे रेवाला बोलतो आणि मनात म्हणतो की रमा, मी तुझ्याशिवाय कुठेही कुणाबरोबर बाहेर कसा जाऊ शकतो. त्यानंतर इकडे रमा आपल्या रूममध्ये खूप नाराज झालेली असते, डोळ्यात पाणीसुद्धा आलेले असते आणि ती विचार करत असते की हे सर्व संपण्यासाठी मला हे नाटक तर चालूच ठेवावे लागेल. आणि रेवाने अक्षयला मिठी मारल्याचे क्षण तिला आठवतात. तेवढ्यात अक्षय येतो आणि रमा लगेच आपल्या डोळ्यातील पाणी पुसते, पण अक्षय बघतो आणि रमाला विचारतो की अगं काय झाले, का रडतेस तू? आणि त्याचवेळेस अक्षयच्या डोळ्यातसुद्धा पाणी आलेले असते. तर रमा म्हणते की काही नाही, असेच. आणि ती अक्षयला विचारते की तुम्हीसुद्धा का रडता, तुमच्या डोळ्यातून झरा का वाहतो? तेव्हा अक्षय म्हणतो की अगं काही नाही, आणि तू रडताना बघितलं मग माझ्या डोळ्यामध्ये सुद्धा पाणी आले. आणि काय झाले रमा, का रडतेस असे विचारतो. रमा म्हणते की मी तुमची बायको आहे आणि तुम्ही त्या रेवाबरोबर बाहेर फिरण्यासाठी जातात.
हे मला समजते, परंतु जिथे मी तुमच्याबरोबर असायला हवे आता तिथे ती तुमच्याबरोबर असेल. जे क्षण मी तुमच्याबरोबर घालवायला हवे आता रेवा ते क्षण तुमच्याबरोबर घालेल, म्हणून मला थोडंसं जरा वाईट वाटते. तेव्हा अक्षय उठतो आणि आपले डोळे पुसत तो बाजूला होतो. तर रमा मागून येते आणि अक्षयला लगेच मिठी मारते. अक्षयला सुद्धा खूप रडू येत असते आणि तो रमाला म्हणतो की रमा, मला सुद्धा खूप वाईट वाटते, कारण मी इमॅजिन करतो की आपण एका मस्त थंड हवेच्या ठिकाणी फिरायला गेलो आणि त्या टेकडीवर आपण मस्त असे रोमांटिक रात्रीचं फिरतो आणि तो रोमांटिक गंध, छान वाऱ्याची झुळूक येते, तुझा हात माझ्या हातामध्ये आणि रात्री मला बाहेर फिरताना तुला माझ्या अशा जॉकेटमध्ये एकत्र असं सामावून घ्यायचं, एकाच पांघरुणामध्ये असताना अशी मस्त अशी शेकोटी पेटवायची, हे सर्व मला तुझ्याबरोबर करायचे आणि तू काय सांगते. तर अक्षय रमाच्या हाताचा मस्त असा किस घेत असतो आणि तू मला त्या चिचुंद्रीला माझ्याबरोबर घेऊन जाण्यासाठी सांगते आणि तिच्याबरोबर हे सर्व करा, हे कसे शक्य आहे रमा? तर रमाला हसू येत असते आणि रमा अक्षयला घट्ट अशी मिठी मारत असते. त्यानंतर इकडे शशिकांत आपल्या गोडाऊनवर आलेला असतो आणि असे डाकू लोक त्याला काहीतरी त्या बॉक्समध्ये आणून देत असतात. तर रमाकांत काका आणि पंकज काका पुन्हा ते रूप घेऊन हे सर्व चोरून बघत असतात आणि एकमेकांना विचारतात की हे सर्व काय आहे. रमाकांत काका म्हणतात की ह्या बॉक्समध्ये हे लोक आपल्या दादाला काय आणून देत असतील. तर पंकज म्हणतो की तुम्ही श्रीमंत लोक खरंच खूप भोळे असतात, त्यामध्ये माल आहे. आणि तेवढ्यात एक बाई शशिकांतला भेटण्यासाठी आलेली असते आणि पंकज काका आणि रमाकांत काका ती नेमकं कोण आहे हे तिचा चेहरा बघून ओळखण्याचा प्रयत्न करतात. त्यानंतर इकडे अक्षय रूममध्ये रमाच्या मांडीवर झोपलेला असतो आणि रमाला विचारत असतो की रमा, मला हे सर्व जमेल का आणि मी हे सर्व कसे करू शकतो? रमा म्हणते की का जमणार नाही, तुम्हाला फक्त असा विचार करायचा की तिच्या जागी मी आहे आणि तसे तुम्हाला तिच्याबरोबर वागायचे. अक्षय म्हणतो की ठीक आहे, मग जो मी तुझ्याबद्दल विचार करतो ते सर्व तिला सांगेल. रमा म्हणते की का असं माझ्याबद्दल विचार करायचा आणि तिला सांगायचे? तेव्हा रमा विचारत असते की तुम्ही रेवाला घेऊन बाहेर फिरण्यासाठी जातात आणि हे घरातील कुणाला माहिती नाही आणि मी सुद्धा शांत जर बसले तर घरातील लोकांना तर संशय येईल, मग आपल्याला भांडावे लागेल का? तर अक्षय म्हणतो की हो, मग सुरू कर भांडायला, कारण तुला भांडण तर जास्तच आवडते. रमा म्हणते की नाही, तुम्हाला जास्त आवडते, कारण तुमच्याकडे कारण खूप असतात. अक्षय म्हणतो की बरं आहे की आपल्याला दोघांनासुद्धा भांडायला आवडते आणि परत आपण गोडसुद्धा होतो एकमेकांची समजूत काढून. तेव्हा अक्षय लाडाने परत रमाला जवळ घेतो. त्यानंतर इकडे रमाकांत काका आणि पंकजला ती व्यक्ती कोण आहे हे समजते आणि तेवढ्यात पंकज काकाच्या हातातून दारूची बॉटल ही खाली पडते. तर शशिकांत म्हणतो की कोण आहे म्हणून आपल्या गुंडांना पाठवतो. तर ते दोघं तेथून पळ काढतात, मात्र ती दारूची बॉटल तेथे पडलेली असते आणि तो गुंड ती बॉटल उचलतो आणि शशिकांतला दाखवतो. तेव्हा शशिकांत ती बॉटल ओळखतो आणि ही पंक्याची बॉटल आहे, मी त्याला प्रत्येक वेळेस वाचवतो आणि तोच माझ्याशी उलटा गेम खेळतो की काय.
त्याला मी दाखवतोच आता माझी लायकी काय आहे ते. तेव्हा इकडे रमा आणि अक्षय रात्री झोपलेले असतात आणि रेवा दरवाजा म्हणजे आवाज देते. रमा म्हणते की कोण आहे? अक्षय म्हणतो की कोण असणार, ती चिचुंद्री. तेव्हा अक्षय दार उघडतो तर रेवा म्हणते की अरे अक्षय, मला तुझ्याशी बोलायचे. तर अक्षय खुश होण्याचे नाटक करतो. रेवा म्हणते की अरे इथे नाही, बाहेर चल. तर अक्षय म्हणतो की तू वाट बघ, मी लगेच येतो. रेवा बाहेर जाते तर अक्षय रमाला हळूच म्हणतो की ती मला बोलवण्यासाठी आली. रमा म्हणते की जा, मी तुमच्या मागे येतेच. अक्षय म्हणतो लगेच ये. तेव्हा अक्षय लगेच बाहेर येतो तर रेवा लगेच त्याला मिठी मारते आणि अक्षय खरंच मी खूप खुश आहे, कारण माझी सर्व स्वप्न पूर्ण होतात, तू मला बाहेर फिरण्यासाठी घेऊन सुद्धा जातोय. अक्षय सुद्धा नाटक करत असतो. तेवढ्यात रमा आपल्या हातामध्ये अगरबत्ती पेटवलेल्या घेऊन येते आणि काय गं माझ्या नवऱ्याला का मिठ्या मारते म्हणून रेवाच्या मागे लागते. अक्षय मुद्दा म्हणतो की अगं रमा हे काय करतेस? तर रमा मुद्दा म्हणते की तुम्हाला लाजसुद्धा वाटत नाही का, माझ्यासमोर तिला मिठ्या मारता? अक्षय म्हणतो की अगं मैत्रीण आहे म्हणून मिठी मारली. तर रमा म्हणते की अहो मैत्रिणीला कोणी 12 वाजता रात्री मिठी मारतात का? रेवा लगेच रमावर ओरडते. रमा म्हणते की काय गं लाज वाटत नाही का, रात्रीच्या माझ्या नवऱ्याला मिठी मारते म्हणून तिच्या मागे त्या अगरबत्त्या घेऊन लागते. रेवा लगेच आतमध्ये पळून जाते. तेव्हा अक्षय म्हणतो की खरंच तू सॉलिड हुशार आहे, कारण लोक हे पूजेसाठी अगरबत्ती लावतात आणि तू तर अगरबत्ती लावून तिची बत्ती गुल केली आणि खरंच हुशार बायको आहे असे बोलत असतानाच तेवढ्यात रमाकांत काका गेट उघडून आतमध्ये येतात. तर अक्षय लगेच रमाकांत काकाला आवाज देतो आणि रमाला म्हणतो की काकाने असे माकडासारखे कपडे घालून तो कुठे गेला होता? तर रमा मुद्दाम अक्षयला म्हणत असते की आतमध्ये चला, ते लहान मुलांच्या पार्टीसाठी गेले असतील म्हणून अक्षयला आतमध्ये नेण्याचा प्रयत्न करत असते. अक्षय म्हणतो की काहीतरी गंभीर आहे, तो असे माकडासारखे कपडे का घालून गेला असेल? तर रमा म्हणते की तुम्हाला काय करायचे अहो, चला आतमध्ये. आपल्या घरामध्ये हे काय चालले की ताई पुरुषांचे कपडे घालून फिरते आणि हा काका तर आज माकडाचेच कपडे घालून फिरतोय. खरंच खूप गंभीर प्रकार आपल्या घरामध्ये घडतात. तर रमा म्हणते की आओ त्यांच्या मनाप्रमाणे त्यांना जगून द्यात ना. आणि ती अक्षयला त्या अगरबत्त्या घेऊन आतमध्ये पाठवतेच आणि मनात म्हणते की कुठलेही पुरावे न मिळाल्याशिवाय शशिकांत मुकादमचा ह्या प्लॅन आपल्याला काही कुणाला सांगता येणार नाही. त्यानंतर इकडे मुकादम फूड्स कंपनीमध्ये जे कामगार असतात ते व्यवस्थित माल आपला म्हणजे बॉक्समध्ये भरून ती पाठवण्याची तयारी करत असतात आणि तेथे काही शेफचे कपडे घालून काही दोन माणसं येतात आणि हा माल आम्हाला चेक करायचं म्हणून त्या कामगारांवर ते जबरदस्ती करत असतात. कामगार म्हणत असतात की नाही, आम्ही अक्षय सरांना विचारल्याशिवाय तुम्हाला काहीच करून देणार नाही आणि ते त्यांना मारामारी करून तेथून ते बॉक्स उचलून घेऊन जातात. तर लगेच पार्वती आजीला हा झालेला प्रकार समजतो आणि पार्वती आजी म्हणते की काय, तिला तर धक्काच बसतो. तेव्हा ती लगेच अक्षय, अभि, आनंद यांना आवाज देते. तर पार्वती आजीच्या छातीत खूप असं वेदना होऊ लागतात. अक्षय आणि सर्वजण धावतच येतात आणि आजी काय झाले असे विचारतात. तर पार्वती आजी ही दम खात सांगत असते की अरे आपण जी काही पार्टीसाठी ऑर्डर घेतली होती आणि त्या पार्टीत खूप लोकांना फूड पॉयझन झालंय. तर ते ऐकून अक्षय, आनंद आणि अभि यांना सुद्धा धक्का बसतो. पार्वती आजी म्हणते की ती बातमी आता सध्या टीव्हीवर दाखवतात. तर आनंद लगेच अभिला ते सर्व चेक करण्यासाठी सांगतो. तर अक्षयसुद्धा आपल्या मोबाईलमध्ये सोशल मीडियावर ती बातमी वाचतो आणि हे सर्व काय प्रकार आहे, आपल्याकडील हे अन्न नसणार, आपल्याकडून असं होऊ शकत नाही असे तो पार्वती आजीला म्हणत असतो. तेव्हा अक्षय अभि आणि आनंदला आजीची काळजी घ्यायला सांगून लगेच तिथून तो झालेला प्रकार बघण्यासाठी जायला निघतो. तेव्हा अक्षय बाहेरच येतो तर शशिकांत दरवाजात हसत असतो, कारण हे सर्व शशिकांतने केलेले असते. तेव्हा शशिकांत मनात म्हणत असतो की काम मात्र मी करतोय आणि आता हा सर्व आरोप दुसऱ्यावर येणार, म्हणजे त्याला पंकजला गुंतवायचे असते. तेव्हा अक्षय कंपनीत फोन लावतो आणि हे सर्व कसे झाले हे लगेच मला सांगा. तर तेवढ्यात रेवा ही तयार होऊन येते आणि अक्षयने फोन ठेवल्यानंतर अक्षयला विचारते की अक्षय, सर्व काही व्यवस्थित झाले ना आणि कधी निघायचे, मी तर तयार होऊन आले. अक्षय मात्र रेवाकडे लक्ष देत नाही आणि कंपनीतून ते कामगार घरी येतात आणि अक्षयला घडलेला सर्व प्रकार सांगतात. तर अक्षय त्यांच्यावर रागवतो, मला फोन करून का सांगितले नाही? तर तो माणूस म्हणत असतो की त्यांनी आमचे फोनसुद्धा हिसकावून घेतले होते. अक्षय म्हणतो की ते कोण होते आणि CCTV footage तुम्ही चेक केले का? तर ते नाही म्हणतात. तर शशिकांत पुढे येतो आणि आपल्या कंपनीमध्ये हे नेमकं काय चालले, कोण होते असे मुद्दाम विचारू लागतो. तेव्हा शशिकांत म्हणतो की आपल्या मुकादमावर कोण असं डोळा ठेवून टपलेलं आहे आणि मुद्दाम ते बोलत असतो. आणि हा भाग येथे संपतो. पुढील भागामध्ये इन्स्पेक्टर साहेब त्या दोन व्यक्तींना घरी घेऊन येतात, कारण ते शेफ बनवून आलेले असतात. तर आनंद विचारतो की तुम्ही हे सर्व कुणाच्या सांगण्यावरून केले? तर इन्स्पेक्टर साहेब म्हणतात की हे बुरटे आहे आणि यांनी कुणाच्या तरी सांगण्यावरून केले होते हे सर्व. अक्षय विचारतो की तो कोण आहे? तर इन्स्पेक्टर साहेब म्हणतात की पंकज कसबे. तेव्हा अक्षय लगेच जोराने रमाला आवाज देतो आणि रमा येते आणि रमा म्हणते की पंकज काकांनी काही केलेले नाही आणि शशिकांतकडे बोट दाखवत म्हणत असते की हे सर्व शशिकांत मुकादम यांनी केलेले आहे आणि शशिकांत मुकादम मी तुम्हाला घाबरत नाही, या सर्वाला शशिकांत मुकादम कारणीभूत आहे असे स्पष्ट शब्दात ती अक्षयला सांगते. तर अक्षयला धक्का बसतो. तेव्हा आता पुढे काय होणार हे पाहण्यासाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.